बसायचं नाहीतर असाच उलटून काढीन उद्या सकाळी नाही तुला ए ना का हे पले का ग कशाला दाताड काढते काढ बसते सर हिंदीच आहे ना हिंदीत शिकवा की चोप बाई लई आगाऊ पण करते तर आज आपण क्या शिकेंगे धडा नंबर पाच गोवा जैसा मैने देखा म्हणजे काय गोवा जसा मी बघितला हा गोवा यह नाम सुनतेही सभी का मन तरंगित हो उठता आहे ऐ और हो होबी क्यों ना मजी काय गोव्याचं नाव ऐकलं <laughs> <laughs> की मानसे सगळी झोड्या मारती ती तर तुम्ही ना हिंदीतले मराठीत भाषांतर करून सांगते आणि ते आम्हाला सगळ्यांना कळते मग तुम्ही का शिकवणार आहे का नाही पळे कारणशी उलट बोलती मस्ती आले वय तुला अगं आता बारकी नाही दोन